Anjangaon Surji तालुक्यातील मुऱ्हादेवी महाराष्ट्रात नामांकित एकविरा देवीचे असलेले गाव. त्या ठिकाणी जिल्हा परिषद बांधकाम विभाग यांनी एक ते दीड वर्षाच्या आधी शाळेची जिल्हा परिषद इमारत बांधली असता त्यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचे दिसून येते. त्या शाळेमध्ये गोरगरिबांचे पाल्य शिक्षणासाठी जात असताना पावसाळ्यात पूर्णतः इमारतीला गळती लागल्याने ते विद्यार्थी शिक्षणापासून वंचित आहेत. अक्षरशः त्या विद्यार्थ्यांच्या अंगावर असलेल्या स्लॅबमधून पाण्याच्या धारा लागल्या आहेत. त्यामध्ये बांधकाम विभागाचे अभियंता विवेक राठोड यांच्या कार्यकाळात बांधकाम झाले होते व तेथील शिक्षक व शाळा समितीचे अध्यक्ष साबीर शेख यांनी सांगितले असता परंतु त्याकडे दुर्लक्ष करून व ठेकेदारांसोबत अभियंत्याची हातमिळवणी झाल्याचे बोलल्या जात आहे. एवढेच नाही तर त्यामध्ये एका खोलीचे फ्लोरिंग सुद्धा झाले, परंतु ते निकृष्ट दर्जाचे झाले आहे. तरी या अधिकाऱ्यावर तसेच अजिंक्य घोगरे कॉन्ट्रॅक्टदारावर कार्यकारी अभियंता या कार्यवाही करतात याकडे गावातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. अंजनगाव सुर्जी प्रतिनिधी रवींद्र वानखेडे.
माझं नाव हर्षल धम्मपाल वानखडे.
कोणत्या वर्गात आहेस तू?
मी तिसरीत.
काय झालं आहे?
आमच्या अंगावर हे पाणी गळत आहे, बुकं ओले होतात, बॅग ओली होते, आम्ही ओले होतो.
किती दिवस झाले पाणी गळत आहे?
दोन तीन दिवस झाले.
सतत गळत आहे का?
हो.
तुम्ही ओले होत आहे?
हो.
तुमचं द- दप्तर पुस्तकं पण ओले झाले आहेत?
हो. माझं पूर्ण नाव श्रेया शुक्राचार्य इंगळे. मी मी वर्ग पाचवीमध्ये शिकते.
कोणत्या वर्गात आहेस तू? काय झालं बेटा शाळेत?
माझा क्लास पूर्ण गळत आहे. मी अभ्यासाला बसले की वरून पाणी खाली पडतं आणि अभ्यास करते तर पूर्ण बुकं पण ओले होतं होतात.
पूर्ण दप्तर, पूर्ण पुस्तकं ओले झाले आहेत तुझे?
हां हां.
सतत पाणी गळते का?
हो.
बरं.
मी मोहम्मद साबीर शेख बशीर सौदागर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मुऱ्हा समिती अध्यक्ष असून हे जिल्हा परिषद शाळा मुऱ्हाचं बांधकाम झालेलं आहे. पन्नास लाखाचं एस्टिमेट होतं ह्या चार बिल्डिंगचं. तर त्यावेळेस राठोड साहेब इंजिनियर होते आणि
किती वर्ष किती वर्ष झाले आपली शाळा बांधकामला?
हे दीड एक वर्ष झालं आणि दीड वर्षात ते राठोड साहेब इंजिनियर होते आणि अजिंक्य घोगरे हे कॉन्ट्रॅक्टर होते चिंचोलीचे.
दीड वर्ष झालं. आणि कॉन्ट्रॅक्टर होतं. बरं.
आता त्यांना वारंवार सूचना देऊन की बा पाणी गळते पाणी गळते, तर त्यानं एक रूमचं फ्लोरिंग केलं
कोण कुठं कुठं फ्लोरिंग केलं?
एका शाळेच्या खोलीच्या वर.
हां हां.
पण त्या फ्लोरिंग एवढं उत्कृष्ट दर्जाचं केलं त्यानं की ते पहा, ह्या फ्लोरिंगले सहा महिने झालेले आहेत, पण हा फ्लोरिंग एकदम किती चांगलं दिसते हे तुम्हीच आता स्वतः पाहून घ्या. पूर्ण हातानं हा निघत आहे, निव्वळ रेतीत आणि सिमेंट टाकून दिलं त्याच्यावर.
की
असं हे काम हे अजिंक्य घोगरेनं केलेलं आहे. आणि कॉन्ट्रॅक्टर अजिंक्य घोगरे चिंचोलीचे, इंजिनियर राठोड साहेब होते त्यावेळेस.
कॉन्ट्रॅक्टर कोण होते आणि इंजिनियर? आणि यांनी कुठल्याच प्रकारचं लक्ष दिलं नाही.
कुठल्याच प्रकारचं लक्ष दिलं नाही. एवढ्यानंतर त्यांना वारंवार सूचना दिल्या की सर पाणी गळते, पाणी गळते, पण तिनं उडाउडीचे प्रश्न उत्तर दिले. आता ते बदलून गेले इथून आणि त्याची साठगाठ असून म्हणूनच त्यानं अशा निष्कृष्ट झाले.
आणि विद्यार्थ्यांना खाली बसायची व्यवस्था आहे का मग आता?
हो, बेंचावर बसतात, पाणी पुसून त्याच्या अंगावर पाणी टपकते पूर्ण.
पाणी टप विद्यार्थ्यांचे बेहाल होत आहे.
विद्यार्थ्याचे बेहाल होत आहेत.
इंजिनियरनं कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं नाही.
काहीच नाही, फोनही उचलत नाहीत. आता नवीन कोण आले ते ते फोनही उचलत नाहीत.